नरेंद्रनाथ दत्ता म्हणजे स्वामी विवेकानंद यांच्या लाईफशी निगडीत फोर गोल्डन रुल्स मी आज आपल्यासोबत शेअर करत आहे. चारीच्या चारी गोल्डन रूल खूप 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 इन्स्पायरिंग आहेत, ऊर्जा देणारे आहेत आणि आपलं लाईफ चेंज करणारे आहेत. प्रत्येक गोल्डन रूल्सशी निगडीत एक छोटीशी स्टोरी आहे, ती देखील आपण बघणार आहोत आणि आपण फोर गोल्डन रुल्स या ठिकाणी पाहणार आहोत. So the first golden rule, Swami Vivekananda त्यांच्या शालेय जीवनात तुमच्या आमच्यासारखे सेम होते, काही फारसे वेगळे नव्हते. एक दिवस शाळेमध्ये शिक्षक वर्गात शिकवत असताना स्वामी विवेकानंद त्यांच्या मित्रांना घेऊन गप्पा त्या ठिकाणी करत होते. बरीचशी कुजबूज फुसफुस वर्गामध्ये चालली होती. शिक्षकांना याचा प्रचंड राग आला आणि त्यांनी विचारले की कोण बोलतंय. त्यावेळेस कोणीच कबुली जबाब दिला नाही की मी बोलतोय म्हणून. शिक्षकांना या गोष्टीचा अजून जास्त राग आला म्हणून त्यांनी सांगितलं की आता शिकवत असलेल्या टॉपिकवर मी प्रत्येकाला प्रश्न विचारणार आणि ज्याला कोणाला उत्तर येणार नाही त्याला मी कठोर शिक्षा या ठिकाणी करणार आहे. एक एक करत जवळपास सर्व विद्यार्थ्याला सरांनी प्रश्न विचारायला सुरू केली, कोणालाही उत्तर आली नाही. शेवटी नंबर आला तो स्वामी विवेकानंदांचा. स्वामी विवेकानंदांना सरांनी प्रश्न विचारले. स्वामी विवेकानंदांनी अशा काही पद्धतीने उत्तर दिली जसं की त्यांना एक तर पहिल्यापासून सर्व माहीत आहे किंवा ते पाठ करून आलेले आहेत. सरांना आनंद झाला की चला एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये कोण ना कोणतरी एवढं मन लावून ऐकतंय आणि प्रश्नाचे उत्तर देखील देत आहे. शिक्षकांनी सांगितलं की नरेंद्र तू बस आणि बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी टेबलवर उभं राहायचंय आणि पायाचे अंगठे धरायचे. त्यावेळेस क्षणाचा देखील विलंब न करता स्वामी विवेकानंद म्हणाले की सर, मला देखील तुम्ही शिक्षा द्या. शिक्षक म्हणाले, असं का, तू तर योग्य उत्तर दिलीस, अचूक उत्तर दिलीस, तुला शिक्षा कशासाठी? त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणाले की सर, मी उत्तर दिली ही खरं आहे, पण तो मीच होतो जी सर्व गप्पांना मित्रांना गप्पा करण्यासाठी मित्रांना इन्व्हॉल्व्ह करून घेत होतो, त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतो, त्यामुळे सगळ्यात जास्त दोषी मी आहे, त्यामुळे मला देखील शिक्षा झाली पाहिजे. सरांना स्वामी विवेकानंदांच्या या गोष्टीचं खूप मोठं आश्चर्य वाटलं आणि त्यांना दोन मिनिट सुचलंच नाही की नेमकं करावं काय. But let it be, the most important thing, the first golden rule is speak true even if your voice shakes. Speak true even if your voice shakes. कितीही भीती वाटली तरी खरं बोला, सत्य बोला, कारण यामुळे तुमची भविष्यकाळातली सर्व संकट टळतात, सर्व प्रॉब्लेम्स मिटतात. पण नेमकं आपण असं करत नाही, आपण खरं बोलत नाही आणि आपण वर्तमान काळातली वेदना वाचवण्यासाठी भविष्य काळातली वेदना ही कॉन्स्टंटली वाढवत असतो. स्वामी विवेकानंदांनी या गोष्टीची जाणीव ठेवून नेमकं हेच केलं. कदाचित ते सरांच्या शिक्षेपासून वाचले असते पण पिरियड संपल्यानंतर बाकीच्या विद्यार्थ्यांच्या रागापासून ते वाचले नसते, म्हणून त्यांनी या गोष्टीची बरोबर जाणीव ठेवली आणि जे सत्य आहे ते सर्वांसमोर त्यांनी मांडलं. So this is important. Speak true even if your voice shakes. खरं बोला. मग हे खरं कोणाशीही बोलायचं असेल ते बोला, कारण याच्याने आपली भविष्य काळातली संकट ही टळतात, भविष्य काळातली संकट टळतात. So we have to remember these things. We have to keep this thing. The first golden rule, speak true even if your voice shakes. Okay, so let us move on to the second golden rule. एक दिवस स्वामी विवेकानंद त्यांच्या आईसोबत बसून फळं चिरत होते. स्वामी विवेकानंदांना फळं व्यवस्थित चिरता येईनात, म्हणून त्यांच्या आईने सांगितलं की नरेंद्र, चाकू मला दे, मी तुला व्यवस्थित चिरून देते. चाकू देते वेळेस स्वामी विवेकानंदांनी धार असलेली बाजू त्यांच्या हातात धरली आणि मूठ असलेली बाजू आईच्या दिशेने केली. आईने चाकू घेतला, फळं देखील चिरायला लागली, पण आईला काहीतरी खटकलं, काहीतरी वेगळं स्वामी विवेकानंदांनी या ठिकाणी केलेलं होतं. त्यांनी प्रश्न विचारला, नरेंद्र, तू चाकू असा का धरलास, अशा पद्धतीने का दिलास? त्यावर स्वामी विवेकानंद म्हणाले की कदाचित धार असलेली बाजू तुला लागली असती म्हणून मी ती माझ्या बाजूने ठेवली आणि तुझ्या बाजूने चाकूची मूठ केली. त्यावेळी स्वामी विवेकानंदांच्या आई आईने असं म्हटलं की बेटा, तू जगाला मार्गदर्शन करण्यासाठी या वयातच परिपक्व बनत चाललेला आहेस, तू खूप दयाळू बनत चाललेला आहेस. And this is what the most important rule. Second golden rule is be compassionate. Be compassionate. दयाळू बना, मायाळू बना, कनवाळू बना, इतरांची काळजी घ्या, इतरांना जपा. Because we know the greatest religion is compassion. आपल्या मातेची काळजी घ्या, धरणी मातेची काळजी घ्या, अँड मोस्ट इम्पॉर्टंटली या भारत मातेची देखील काळजी घेण्याचं काम आपल्या सर्वांकडे आहे. So be compassionate about things that are around us. The second golden rule is be compassionate. Okay, so now the third golden rule. दोन गोल्डन रूल आपण पाहिले, तिसऱ्या गोल्डन रूलकडे वळूयात. स्वामी विवेकानंद अमेरिकेत भ्रमंती करत असताना ट्रेनने प्रवास करत होते. ट्रेनने प्रवास करत असताना एका बोगीमध्ये कॉलेजच्या काही विद्यार्थिनी देखील होत्या. स्वामी विवेकानंदांची एक विशिष्ट वेशभूषा पाहून त्यांना फार वेगळं वाटायचं. ते त्यांच्यावर कमेंट पास करत होते, गंमत करत होते. तरी स्वामी विवेकानंद शांत होते, ते ऐकत होते, ते कसल्याही गोष्टीतला रिस्पॉन्ड करत नव्हते किंवा रिॲक्ट करत नव्हते, ते शांतपणे ऐकत होते. थोड्या वेळानंतर या मुलींची हिंमत अजून वाढली आणि त्यांनी स्वामी विवेकानंदांना सांगितलं की तुझ्या हातातलं घड्याळ आम्हाला दे, नाहीतर आम्ही पोलिसांना बोलून हे सांगू की तू आमची छेड काढतोयस.
स्वामी विवेकानंद तरीही एवढा गंभीर गोष्ट झाल्यानंतरही ते शांत उभे होते. त्यांनी काही सांकेतिक खानाखुणा केल्या मुलींकडे पाहून. त्यांनी सांगितलं की मी बहिरा आहे, मला नीट ऐकू येत नाही, तुम्हाला जे काही सांगायचं ते मला लिहून द्या. लगेच एका मुलाने फटकन वही पेन काढला, तिने फटकन लिहिलं आणि स्वामी विवेकानंदाच्या हातात कागद फाडून दिला. स्वामी विवेकानंदांनी तो पाहिला, वाचून झाल्या झाल्या त्यांनी स्वतःच पोलिसांना आवाज दिला आणि मुली अचानक हैराण झाल्या की हा तर मुका म्हणून सांगत होता, बहिरा म्हणून सांगत होता, हा तर बोलायला लागला, हा कसं काय कसं काय शक्य झालं? तर पोलीस आले आणि त्यांनी सांगितले की this is my complaint and this is the written proof. त्यावेळेस मुलींना फार वाईट वाटलं, त्यांना त्यांची चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी माफी मागितली. स्वामी विवेकानंदांनी देखील त्यांना माफ केलं. The most important thing over here is third golden rule, keep alert, stay alert, be alert. सगळ्यात महत्वाचं मुद्दा, नेमकं आपण काय करतो की आपण गाफील होतो, रिॲक्टिव्ह बनतो आणि आपण आपली सावधानता, सजगता गमावून बसतो आणि आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम वाढवतो. So if you stay alert, if you keep alert, if you be alert, you remove, you can easily tackle challenges. तुम्ही कोणत्याही आव्हानाला, संकटाला सहज मात करू शकता, पण तुम्हाला अधिक सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, सजग राहिलं पाहिजे आणि हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे जे आपण युजली करत नाही. आपण लगेच रिॲक्टिव्ह बनतो, आर्ग्युमेंट्स करायला लागतो, पण हे आपल्याला पूर्णपणे टाळायचं. So remember the third golden rule is keep alert, be alert and stay alert. So now the fourth golden rule. एक दिवस पार्कमध्ये फिरत असताना स्वामी विवेकानंदांना लक्षात आलं की काही मुलं बंदुकीने निशाणा लावतायत, पण त्यांचे निशाणे कॉन्स्टंटली चुकतात. स्वामी विवेकानंदांची देखील क्युरिओसिटी वाढली आणि ते त्या ठिकाणी गेले जिथे मुलं निशाणा लावतात. त्यांनी एक बंदूक हातात घेतली, दोन मिनिट टार्गेटकडे त्यांनी लक्ष केंद्रित करून पाहिलं आणि त्यांनी निशाणा साधला. पहिला निशाणा तंतोतंत लागला, पहिला, मग दुसरा, तिसरा, चौथा, असं करत करत एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, बाराच्या बारा निशाणे स्वामी विवेकानंदांनी तंतोतंत त्या ठिकाणी साधले. हे पाहून तिथले मुलं आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले की how is this possible, how did you do that, कसं काय शक्य झालंय, कसं काय करू शकले तुम्ही? त्यावर स्वामी विवेकानंद बोलले की फरक फक्त फोकसचा आहे. तुम्ही या गोष्टीवर फोकस करत होतात की निशाणा चुकला नाही पाहिजे, आणि मी या गोष्टीवर लक्ष केंद्रित करत होतो की निशाणा तंतोतंत लागला पाहिजे.
निशाणा तंतोतंत लागला पाहिजे. तुम्ही या गोष्टीवर फोकस करत होते की निशाणा चुकला नाही पाहिजे आणि मी या गोष्टीवर फोकस करतोय की निशाणा तंतोतंत लागला पाहिजे. The matter is all about focusing. तुम्ही जितके जास्त फोकस्ड बनाल तितके जास्त सक्सेसफुल व्हाल, तितके जास्त टार्गेट्स तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अचीव्ह कराल. So the fourth golden rule is subtract your distraction and multiply your focus. Subtract your distractions and multiply your focus. So we have seen four golden rules from the life of Swami Vivekananda. The first golden rule is speak true even if your voice shakes. Second golden rule is be compassionate. Third golden rule is stay alert, keep alert and be alert. And the first and the most important, subtract your distraction and multiply your focus. So apply these four golden rules in your life and you will have a definitely a great life, a successful life ahead. Moreover, जर तुम्हाला अजून इम्प्रुव्हमेंट्स हवे असतील तर या नंबरवर नक्की कॉल करा आणि माझे डायनामिक प्रोग्राम्स नक्की जॉईन करा. And wishing you a very happy youth day.